नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त वैभव साबळे यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. डॉक्टर रवींद्र ताटे सहाय्यक आयुक्त खाते प्रमुख अधिकारी समन्वयक वर्षा राणी चव्हाण स्वच्छता निरीक्षक सहभागी होऊन कार्यक्रम होणार आहे. स्वच्छता ही सेवा अभियान महापालिका क्षेत्रामध्ये दिनांक एकोणीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. या काळात विविध कार्यक्रम होणार आहेत. एकोणीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीमध्ये स्वच्छता ही सेवा शपथ कार्यक्रम ऑनलाईन पद्धतीने होणार असून या कालावधीत मनपा क्षेत्रातील विभागनिहाय स्वच्छता ही सेवेची माहिती देण्यात येणार आहे. स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. एकोणीस सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी स्टेडियम येथे मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे आयोजन करण्यात आलं. या अभियानामध्ये बारा शाळा सहभागी होऊन साधारणपणे दोनशे पन्नास मुलामुलींच्या मानवी साखळीमध्ये सहभाग घेतला. क्रीडाधिकारी अहमद जेलर यांनी सादर मानवी साखळी यांचं नियोजन केलं. वीस सप्टेंबर रोजी स्वच्छता ही सेवांतर्गत होणाऱ्या सर्व कार्यक्रमांमध्ये सहभागी होणाऱ्या एन ओ जी सामाजिक संस्थेचे यांची बैठक घेण्यात येणार आहे. एकवीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये विभाग प्रमुखांनी एक पेड माँ के नाम ही मोहीम राबवायची आहे. यामध्ये अभिनव कल्पना राबवण्यात येणार आहेत. महापालिका कर्मचारी अधिकारी हे एक झाड लावून आपल्या आईबद्दल आदर भावना व्यक्त करण्यात येणार. सेल्फी देखील काढून सादर करणार आहे. चोवीस सप्टेंबर रोजी सायकल रॅली आयोजित करण्यात आली आहे. बालगंधर्व येथे सव्वीस सप्टेंबर रोजी कार्यक्रमांचा आर्किटेक्चर कॉलेज टाकाऊपासून टिकाऊ स्पर्धा आणि बचत गट यांच्यामार्फत फूड स्ट्रीट स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत. टाकाऊपासून टिकाऊ स्पर्धा सन्मानपत्र वितरण कार्यक्रम घेण्यात येणार आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी महापालिकेच्या वतीने निदान केंद्र येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. तीस सप्टेंबर रोजी आरोग्य विभागातील सफाई मित्रांना जलनिस्सारण सर्व सफाई मित्रांना पी पी ई किट देण्यात येणार आहे. एक ऑक्टोबर रोजी सर्वोत्कृष्ट सफाई मित्र घोषित करण्यात येणार आहे. दिनांक दोन ऑक्टोबर स्वच्छ भारत दिवसाचं नियोजनानुसार सांगली येथील कोल्हापूर रोड दूरदर्शन केंद्र या ठिकाणी महास्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. एक पेड माँ के नाम ही मोहीम राबवण्यात येणार आहे. तालुका प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.